उमराणे येथे एसटी बसेसला ट्रकची धडक, 4 ते 5 प्रवासी किरकोळ जखमी, प्रवासी सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील उमराणे येथील धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज जवळील बस थांब्यावर प्रवासी उतरवण्यासाठी उभ्या असलेल्या दोन एसटी बसेसला शुक्रवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास भरधाव ट्रकने जोरदार धडक दिली. मालेगावच्या दिशेने जाणारा ट्रक हा आर्मीचे ऑइल घेऊन जात असताना त्याने मागून धडक दिली. या अपघातात 4 ते 5 प्रवासी किरकोळ जखमी झाले असून वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. धडक बसलेल्या एसटी बसांमध्ये MH 20 GC 2771 व MH 14 BT 3594 या बसेसचा समावेश होता. अपघातानंतर जखमी प्रवाशांना तात्काळ JK ॲम्ब्युलन्सच्या सहाय्याने मालेगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेमुळे प्रवासी सुरक्षेच्या प्रश्नावर पुन्हा एकदा गंभीरपणे विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. ग्रामस्थांच्या मते हा अपघात केवळ अपवाद नाही, तर एसटी महामंडळाच्या व्यवस्थेतील गोंधळ आणि दुर्लक्षित धोरणांचा गंभीर परिणाम आहे. उमराणे येथील बसथांब्यावर याआधीही अनेक अपघात झाले असूनही संबंधित प्रशासनाने अद्याप ठोस पावले उचललेली नाहीत. उमराणे बसस्थानक महामार्गाच्या उड्डाणपुलाच्या उतरत्या बाजूला असल्याने त्या ठिकाणी वाहने मोठ्या वेगाने येतात. त्यामुळे अचानक थांबलेल्या बस आणि मागून येणाऱ्या वाहनांमध्ये धडक होण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. ग्रामस्थांनी या संदर्भात वेळोवेळी सूचना दिल्या असून प्रवासी उतरवण्यासाठी सर्व्हिस रोडचा वापर करावा असा आग्रह धरला जात आहे. मात्र एसटी प्रशासनाकडून त्या सूचनांकडे दुर्लक्षच होत आहे. एसटी महामंडळ फक्त तिकीट विक्री, नवीन रूट सुरू करणे आणि उद्घाटनापर्यंतच आपली जबाबदारी मर्यादित ठेवते. प्रवाशांच्या सुरक्षेबाबत त्यांची कोणतीही ठोस भूमिका दिसून येत नाही. अपघात घडल्यानंतर फक्त प्रेस नोट काढणे हेच त्यांचं एकमेव उत्तर राहिलं आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली आहे. या पार्श्वभूमीवर एसटी महामंडळाने तातडीने बसचालकांना स्पष्ट सूचना द्याव्यात की प्रवासी चढ उतार करताना बस मुख्य महामार्गावर थांबवू नये, त्याऐवजी सर्व्हिस रोडचा वापर करून सुरक्षितपणे प्रवासी सेवा द्यावी, अन्यथा अशा घटनांची पुनरावृत्ती होणे थांबणार नाही. ही मागणी आता मागणी राहिलेली नसून एक स्पष्ट इशारा आहे. एसटी बस प्रवाशांसाठी असतात, त्यांचं जीवित संकटात घालण्यासाठी नव्हे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.